AI येतंय, येईल असं म्हणत असताना तो मध्ये आला आणि नोकऱ्यांवर गदा आणली. पण प्रश्न असा आहे, TCS सारखी मोठी कंपनी तब्बल 12,000 कर्मचाऱ्यांना एकदम बाहेर का काढते? याला AI कारणीभूत आहे का? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. TCS सारखी कंपनी जेव्हा हजारो कर्मचाऱ्यांना बाहेरचा रस्ता दाखवते तेव्हा फक्त प्रश्न पडत नाही तर भीती वाटते. एकेकाळी सेफ जॉब मानली जाणारी ही कंपनी आता तब्बल 12,000 लोकांना कामावरून काढणार आहे. आजवर TCS मध्ये नोकरी लागली म्हणजे घरचे सुटकेचा निश्वास टाकायचे, पण आता पालक, विद्यार्थी आणि IT मधले प्रोफेशनल सगळेच हादरलेत. कारण एक नाही, अनेक आहे. AI आणि ऑटोमेशनमुळे कंपनीला पारंपरिक कामासाठी माणसांची गरज कमी वाटते. त्यात कमी परफॉर्मन्स असणाऱ्या कर्मचाऱ्यांना पहिलं टार्गेट बनवलं जाते. ग्लोबल मंदीमुळे क्लायंट्स प्रोजेक्ट्स कमी करतायत आणि खर्च कट करतायत. त्यामुळे कंपन्या देखील कामाचं पुन्हा रिस्ट्रक्चरिंग करतायत. शिवाय जुन्या हाय सॅलरी कर्मचाऱ्यांना काढून फ्रेशर्ससाठी जागा मोकळी करणं ही सुद्धा आतली स्ट्रॅटेजी आहे. थोडक्यात काय तर AIचा उदय, ग्लोबल मंदी आणि परफॉर्मन्स प्रेशर या तिन्ही कारणांमुळे TCS सारख्या मोठ्या कंपन्या देखील हजारो लोकांना बाहेर काढायचं ठरवले. ही फक्त बातमी नाही, ही सिग्नल आहे की IT क्षेत्र आता पूर्वीसारखं राहणार नाही. तुम्ही अपस्किल होताय का, की अजूनही जुन्याच स्किलवर जगण्याचा प्रयत्न करताय? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.